महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये असणारा सीमावाद पुन्हा एकदा डोकं वर काढतोय. ही ठिणगी आता नव्यानं धुमसतीये. कर्नाटक सरकारचं बेळगावमध्ये हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू होतंय. याच पार्श्वभूमीवर विरोध करण्यासाठी बेळगावात मराठी भाषिकांच्या महामेळाव्याचं आयोजन दरवर्षी केलं जातं. कर्नाटक सरकारनं या मेळाव्याला परवानगी नाकारत महाराष्ट्रातील नेत्यांनाही राज्यात प्रवेशबंदी लागू केली आहे. बेळगावमधील या महामेळाव्यासाठी कोल्हापूरमधून ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं बेळगावकडे निघाले. जात असताना पोलिसांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना थांबवलं आणि त्यांच्यात झटापट झाली. ही झटापट झाल्यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं.
Belgaum इथं कर्नाटक राज्याचं जे अधिवेशन, हिवाळी अधिवेशन सुरू होतं आणि त्याच ठिकाणी मराठी बांधवांचं देखील महाअधिवेशन होतं. त्या ठिकाणी मला बंदी आदेश लावण्यात आलेला होता. आपण पाहू शकता की कर्नाटकमध्ये जाण्यासाठी उद्धव ठाकरे गटाचे जे पदाधिकारी आहेत हे जाणार होते बेळगावच्या दिशेने, मात्र कर्नाटकच्या सीमा भाग जो आहे कागलचा कोगनोळी टोलनाका या ठिकाणी मात्र या कार्यकर्त्यांना मात्र कर्नाटक पोलीस असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, या दोन्ही पोलिसांनी या ठिकाणी थांबवून अडवण्यात आले. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झटापट झाली. कोणत्याही परिस्थितीमध्ये आज भगवा झेंडा हा बेळगावच्या ठिकाणी फडकवणारच असा आग्रह या कार्यकर्त्यांनी धरला होता. मात्र तरी देखील जे पोलीस प्रशासन असेल किंवा कर्नाटक पोलीस असेल यांनी मात्र कार्यकर्त्यांना या ठिकाणीच रोखून ठेवण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झटापट झाली काही वेळापूर्वी आणि आता हे कार्यकर्ते आता पोलिसांनी सध्या यांना तिथून बाजूला केलेलं आहे. कर्नाटकमध्ये त्यांना जाण्यास मज्जाव केला, मात्र महाराष्ट्र पोलिसांनी देखील इकडे येताना देखील त्या ठिकाणी म्हणजे गाड्यांना अडवण्याची भूमिका घेतली. असे असताना देखील जे उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत ते मात्र मोठ्या संख्येनं या ठिकाणी बेळगावच्या दिशेने जाणार होते. ज्या मराठी बांधवांच्यावर अन्याय होतो त्याचा निषेधार्थ करण्यासाठी किंवा त्या ठिकाणी जे अधिवेशन आता सुरू आहे त्या अधिवेशनाला कुठेतरी मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी मात्र बेळगावच्या दिशेने कूच करणार होते. मात्र त्यांचा सध्या तरी पुणे बेंगलोर महामार्गावरती तर थांबवून ठेवण्यात आलेलं आहे. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.